झालेलं आहे, मस्त किस पडलाय बघा. मी काढून घेते एका वाटीमध्ये. त्याही लवकरात लवकर सबस्क्राईब करा. बघा किती छान झालाय तो. नमस्कार, वाव न्यानीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण दाखवणार आहोत बीटचा हलवा. तर चला आपण सुरू करूया. त्यासाठी तीन बीट घेतलेत आणि हे बघा, हे असे सालं काढून त्याची घ्यायची. हे धुवून मी स्वच्छ आता सा घेतलेले आहेत आणि सालं काढते. हे असे ह्याच्यावर असे किसायचं. बीट म्हणजे आरोग्यासाठी चांगलं आहे. हिमोग्लोबिन कमी झालं तर बीटचा ज्यूस, कोशिंबीर किंवा असं काही करून तुम्ही खाऊ शकता बीटचं. आता हे बीट आपलं किसून झालेलं आहे, मस्त किस पडलं आहे बघा. पाव किलो बीट होते. आता आपण ही इथे कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये तूप घालून घेऊया. हा छोटा चमचा आहे, तर दोन चमचे मी तूप घालते. आता ह्या तुपामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालते, काजू, बदाम, पिस्ता. हे जरा फ्राय करून घेते, चांगले हे लाल करून घेते. आता हे आपले झालेले आहे, मी काढून घेते एका वाटीमध्ये. आता हे किसलेलं बीट टाकते मी ह्या तुपामध्ये आणि जरा परतून घेते चांगलं. जरा पाच एक मिनटं असं मी परतून घेते. तर आपलं हे बीट परतून झालेलं आहे. यामध्ये मी साधारण अर्धी वाटी दूध टाकते आणि चांगला शिजून घेते याच्यामध्ये. बीट हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे, ते रोज खावं. रक्तवाढीसाठी, हिमोग्लोबिनसाठी खूपच छान आहे. आता मी हे थोडं दुधामध्ये शिजवून घेते आणि मग साखर घालते. कोण चुकून राहिला असेल सबस्क्राईब करायचं मला, त्याही लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आता ही आपण साखर घेतली अर्धी वाटी, ती घालते मी ह्याच्यात. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर जास्त गोड पण तुम्ही करू शकता, साखरेचं प्रमाण वाढवू शकता.
आता ह्यामध्ये मी मिल्क पावडरही घेतलेली आहे, एक पॅकेट घेतले छोटं, आणखीन आपला रिच होईल हलवा. चला आता आपला हा हलवा तयार आहे. त्याच्यामध्ये आपण थोडे ड्रायफ्रूट्स टाकूया. मी गॅस बंद करते मी गॅस आता आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. बघा किती छान झालं आहे, कलरच मस्त वाटतो एकदम. आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. तर चला आपला हा बीटचा हलवा तयार आहे. बघा किती छान झाला आहे तो. आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.